दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अक्कनबळग मंडळ सोलापूर यांच्या वतीनं मैत्रीण शॉपिंग एक्झिबिशनचं भव्य आयोजन करण्यात आलं. हे प्रदर्शन बारा आणि तेरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत लिंगशेट्टी मंगल कार्यालय, सोलापूर येथे होणार आहे. या एक्झिबिशनमध्ये तीस पेक्षा अधिक स्टॉल्स उभारण्यात येणार असून त्यामध्ये कपडे, दागिने, कॉस्मेटिक्स, घरगुती वस्तू, बेडशीट, रोपटी, कला वस्तू, ॲक्सेसरीज, हँडमेड वस्तू तसंच परगावहून आलेले खास स्टॉल्स यांचा समावेश असेल. खरेदीदारांसाठी चंदूकाका सराफ यांच्याकडून आकर्षक लकी ड्रॉचं आयोजन देखील करण्यात आलंय. परवडणाऱ्या किमती, नवीन फॅशन ट्रेंड आणि विविधतेनं भरलेले स्टॉल्स हे या प्रदर्शनाचं विशेष आकर्षण आहे. या प्रसंगी आयोजक मंडळातील सुरेखा बावी, रंजिता चाकोते, शिल्पा देशमुख, प्रार्थना बिज्जर्गी, विद्या जोडभावी, मीना थोबडे, प्रियांका हत्ती, स्मिता चांदणे, अंबिका लिगाडे आदींची यावेळी उपस्थिती होती. सोलापूरकरांनी या शॉपिंग एक्झिबिशनमध्ये सहभागी होऊन खरेदीचा आणि उत्साहाचा आनंद घ्यावा, असं आवाहन आयोजक मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.